नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर हा अयंगार स्टाईल बेकरी रवा केक झालेला आहे. तर या केकमध्ये ना अंड, ना मावा, ना मिल्क पावडर याचा काहीही वापर केलेला नाही, तरीसुद्धा जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असा हलका फुलका हा रवा केक आहे. तर हे बघा किती छान एकदम स्पॉन्जी असा रवा केक झालेला आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कप साखर घेतलेली आहे. तर हे साखर आता आपण मिक्सरच्या भांड्यात घालून आपल्याला बारीक करून घ्यायचे. तर ह्या साखरेसोबतच आपल्याला आता घालायचे अर्धा कप दही. तर आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत अर्धा कप साजूक तूप. तुम्ही तुपाऐवजी जे तुम्ही रोजच्या जेवणात जे तेल वापरता तेही तेल घालू शकता. तर मी इथे घेतलेलं आहे साजूक तूप. तूप आपल्याला वितळवून घ्यायचं आहे, म्हणजे तुपाचा अंदाज कमी जास्त होत नाही. तर हे बघा आता ह्या भांड्यामध्ये असं भरलेलं आहे. तर ह्याला मी चमच्याने आता हलवून घेणार आहे, म्हणजे साखर आपली वितळली की हे खालती जाईल. तर हे बघा साखर वितळत आलेली आहे, हे तर हे कमी झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी दूध घालणार आहे अर्धा कप. तर ह्यामध्येच घालायचे आपल्याला अर्धा कप दूध. दूध आपलं रूम टेम्परेचरचंच आहे, जास्त गरमही नाही आणि थंडही नाही. तर हे आता आपण सर्व मिक्सरवर फिरवून घेणार आहोत. एक दोन मिनिटासाठी आपल्याला हे छान फिरवून घ्यायचे. हे बघा मस्त एकजीव असं सर्व मिश्रण झालेलं आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक कप रवा. तुम्ही कुठल्याही प्रमाणे कुठल्याही एकाच वाटीने किंवा कपाने घ्या, म्हणजे क केक आपला एकदम छान होईल. तर हा बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर तुम्ही मोठा रवा पण मिक्सरवर बारीक करून घेऊ शकता. तर आता आपल्याला हे सर्व मिश्रण एकजीव करून एक दहा मिनिट आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. तर हे बघा बरोबर एकदम सर्व मिश्रण आपलं छान झालेलं आहे. आणि आता आपण हे दहा मिनिटासाठी असंच ठेवून देणार आहोत. एक दहा मिनिटानंतर आपला रवा छान फुलेल आणि मग आपल्याला दूध लागलं तर याच्यामध्ये घालायचे. तर यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमचा मीठ. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं तर एकदम छान टेस्ट येते. तर यामध्ये मीठ घालून सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे. एक दहा मिनिट आपण झाकण ठेवून हे बाजूला ठेवून द्यायचे.
तर हे बघा, दहा मिनिटांनंतर छान रवा फुललेला आहे आणि आता आपण याच्यामध्ये बघणार आहोत दूध आपल्याला किती लागणार आहे ते. तर हे बघा, आपल्याला थोडंसं दूध लागणार आहे अजून. तर यामध्ये आपण एक दोन ते तीन चमचे दूध घालणार आहोत. हे दूध घालून आपल्याला छान आता सगळीकडून असं फेटून घ्यायचं आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये एक दोन ते तीन चमचेच दूध आपण ला घातलेलं आहे. तर आता हे आपलं मिश्रण छान केकचं तयार झालेलं आहे. तर आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा. तर हे आपण एक चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि याच चमच्याने आपल्याला अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे यामध्ये. हे बेकिंग पावडर आणि सोडा घातल्यावर आपल्याला एकाच दिशेने हे फिरवून घ्यायचं आहे, उलट्या सुलट्या दिशेने हे फिरवून घ्यायचं नाही. तर हे बघा, छान हलकं फुलकं असं पीठ होत येतंय हे घातल्यावर. सोडा आणि बेकिंग पावडर घालून छान हलकं पीठ झालेलं आहे. तर आता आपण हे लगेच केकच्या भांड्यात घालून केक बनवायला ठेवणार आहोत. तर हे बघा, छान हलकं असं पीठ झालेलं आहे. तर आता आपण हे लगेच भांड्यात ओतून घेणार आहोत. तर हा माझ्याकडे टोप आहे, तर या टोपाला मी तूप लावून घेतलेलं आहे. तर तुम्ही तुपाऐवजी बटर पेपर किंवा तेलही लावून घेऊ शकता. तर आता यामध्ये पूर्ण मिश्रण घातलेलं आहे. तर आता हे मिश्रण घातल्यावर आपल्याला दोन तीन वेळा असं आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जे बबल्स असतील ते निघून जातात आणि आपला केक छान तयार होतो. तर इथे मी कढई ठेवलेली आहे आणि त्यावर एक स्टँड ठेवलेला आहे आणि त्यावर हे आपल्याला भांडं ठेवून वरून एक ताट झाकून ठेवायचे. आता पस्तीस ते चाळीस मिनिट ठेवून द्यायचे. चाळीस मिनिटानंतर आता आपण बघणार आहोत केक तयार झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये सुरी घालून बघायचे, स्वच्छ सुरी आली तर आपला केक तयार झालेला आहे. तर हे बघा, छान स्वच्छ सुरी आलेली आहे आणि आपला केकही तयार झालेला आहे. तर हे आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर केक तयार झाला की लगेच आपण घाई करायची नाही, लगेच भांडं आपल्याला खाली उतरवून ठेवायचं नाही. एक दहा मिनिट तसंच ठेवून द्यायचं आहे आणि थंड झाल्यावर काढायचं आहे. एक दहा मिनिटानंतर थंड झाल्यावर हे बघा किती छान असा केक तयार झालेला आहे. एकदम स्पॉन्जी आणि अजिबात कोरडा पडलेला नाही, जाळीदार असा केक तयार झालेला आहे. तर हे बघा, मी तुम्हाला कट करून दाखवते, म्हणजे आतलाही तुम्हाला कलर दिसेल आणि आतनंही पूर्ण आपला केक छान शिजलेला आहे. तर हे बघा किती छान कलर आलेला आहे आतनंही आणि एकदम असा स्पॉन्जी केक तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. लवकरच भेटूया का नवीन व्हिडिओमध्ये एकदम साध्या सोप्या रेसिपीसोबत.